श्री महागणपती, श्री महासरस्वती, श्रीकृष्ण भगवान, सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकळ गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमचे भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांचे पुण्यफळ उदयाला आले आहे त्यांनाच श्रीपाद प्रभूंचे पवित्र सुंदर अध्याय संदेश ऐकायला मिळतात. आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुमच्यासमोर श्रीपाद प्रभूंचे संदेश आणि अध्याय येतात, म्हणून चुकूनही वगळण्याचा प्रयत्न करू नका. हा संदेश फक्त ऐकल्याने दरिद्र नष्ट होते. श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहते आणि ज्यांच्यावर प्रभूंची कृपा होते त्या मनुष्याला कुठल्याही प्रकारचा जीवनात त्रास होत नाही. त्याचे जीवन आनंदाने भरून जाते. जीवनातील सर्व संकटे कशी अलगदरित्या दूर होतात हे कळूनही येत नाही. म्हणून या अध्यायाकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. दुर्लक्ष केल्यास तुम्ही प्रभूंचा आशीर्वाद गमावू शकता. म्हणून न वगळता मनापासून हा अध्याय शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. श्रीपाद श्री वल्लभांचा महिमा. श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी, धन, ऐश्वर्य, समाधान प्रदान करणारे आहे. त्यांच्या अनुग्रहितांच्या भाग्याचे काय वर्णन करावे. श्री चरणांच्या अनुग्रहानेच दहा दिवस जमिनीत पुरलेल्या माधवाच्या शरीरास काही झाले नाही. त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्री वल्लभांची करुणा, दया, भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही. माधवामध्ये चैतन्य येऊ लागले. त्याने तहान लागल्याने पाणी मागितले. श्री पळणी स्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिले. ते घेतल्यावर फळाचा रस दिला आणि थोड्या वेळाने पाणी दिले. नागलोकाचे वर्णन. माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही. माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली. मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात पोहोचलो आणि श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन घेतले. श्रीपाद श्री वल्लभ अजानुबाहू आहेत. त्यांचे नेत्र विशाल आहेत. त्या नेत्रामध्ये जीवांच्या प्रती करुणा, दया, प्रेम निरंतर प्रवाहित होत असते.
मी स्थूळ देहधारी नसल्यामुळे तेथील स्थूळ देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो. श्री वल्लभांनी कुरवपुरातील त्या द्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली. मी श्री वल्लभांचे नामस्मरण करत त्या द्वीपाच्या मध्यभागातून खोलामध्ये गेलो. भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रसाद वरांडे असल्यासारखे भासले. ते पाताळ लोकच आहे अशी खात्री झाली. स्थूलता पाहणाऱ्याला स्थूल रूप पदार्थच दिसतात. माझ्यासारख्या सूक्ष्मरूप धारित शरीराला सूक्ष्मरूप असलेले लोक दिसले. तेथे असणारे लोक नागजातीचे असून कामरूप धारण केलेले होते. त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती. त्यांना साधारण नागरूपातच संचार करणे आवडे. तेथे मी अनेक महासर्पांना पाहिले. काही सर्पांना हजार फणे होते. फण्यांवर मणी असून त्या मण्यातून दिव्य तेज प्रसरित होत होते. अन्य नाग योग मुद्रेत असल्यासारखे फणे उकळून मौन मुद्रेत होते. आश्चर्य असे की त्यातच एक महासर्प होता. त्या सर्पाला हजार फणे होती. त्या महासर्पावर श्रीपाद श्री वल्लभ श्री महाविष्णूसारखे शयन करीत होते. तेथे असलेले महासर्प वेदना करीत होते. चिदानंद स्वरूपाने स्वामी ते गायन ऐकत होते. माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पाने श्री दत्तप्रभूंचा महिमा सांगण्यास सुरुवात केली. श्री दत्तात्रेयांचा महामहिमा. तो म्हणाला, श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनुसया पर्वतावर अत्री अनुसयेच्या पुत्र रूपाने पूर्वयुगात अवतरले. ते अवतार न संपवता सूक्ष्मरूपात नीलगिरी शिखरावर, श्रीशैल शिखरावर, शबरगिरी शिखरावर, सह्याद्रीमध्ये संचार करीत असतात. त्यांनी नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला योग मार्गाचा उपदेश दिला. ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मुद्रेत बसलेल्या निराकार योगी रूपात दर्शन दिले. श्री दत्तप्रभू देश काळाहून अतीत आहे. श्री प्रभूंच्या सानिध्यात आम्हाला भूत, भविष्य, वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाहीत. सगळेच नित्य वर्तमानच असते. अनघा समतेत दत्तात्रेयाचे दर्शन. तो महासर्प पुढे म्हणाला, बाबा माधवा, आम्हाला कालनाग ऋषीश्वर म्हणतात. श्री दत्ताने हजारो वर्ष राज्याचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला.
ते काही वर्षे नदीमध्ये अदृश्य राहिले. त्यानंतर ते पाण्यावर आले. आम्ही अनुचर परत आमच्या बरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होतो, परंतु ते आमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत होते. ते आम्हाला माहीत होते. ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या काळांतराने वर्षानंतर वर आले. यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते. दुसऱ्या हातात सोळा वर्षाची सुंदर कन्या होती. मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दासत्व असलेल्या व्यक्तीस आपण आत्तापर्यंत भ्रमाने आपले दैवत मानले होते. या विचाराने आम्ही तेथून परतलो. त्याचवेळी ते दोघेही अदृश्य झाले. ते अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला. त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्तिरूपिणी अनघालक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले. पुनरुपी त्यांनी ह्या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली. आमच्या तपश्चर्येचे फळस्वरूप श्री दत्तात्रेयांनी पिठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, दत्त म्हणजे कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याचे अतिक्रमण करून असलेली तेज महाराशी होय. ते दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच मी होय. मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिगू हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कुणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. दत्त मीच असून मला जन्म मरण दोन्ही समान आहे. कारण जीवित असलेल्या जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे योगक्षेम वहन करणारा प्रभू मीच आहे. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.